संस्थापक रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले, सर्व महानुभाव, त्याचप्रमाणे आमचे सर्वांचे लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांना मी प्रथमतः वंदन करतो. नागेश्वराच्या पावनभूमीमध्ये आज होत असलेल्या या विराट सभेसाठी उपस्थित असलेले महाराष्ट्र राज्याचे आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष आदरणीय नरेंद्र पाटील साहेब, त्याचप्रमाणे लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांच्या खांद्याला खांदा राहून काम करत असलेले, त्याचप्रमाणे भारतीय जनता पार्टीची बुलंद तोफ आमदार काय आहे, परंतु समोरचे सांगतात विकासावर बोला. मी आज या ठिकाणी तुमच्या सर्वांच्या समोर, जामखेड शहरातील, जामखेड तालुक्यातील सर्व नागरिकांसमोर, मतदारांसमोर, माझ्या वडीलधारी मंडळीसमोर, माझ्या माता भगिनीसमोर मी विकासावर बोलायसाठी उभा राहिलेलो आहे. खऱ्या अर्थानं सर्वात म्हणजे लोकप्रिय झालेली महाराष्ट्र शासनाची योजना म्हणजे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना. खऱ्या अर्थाने महाराष्ट्रातील सर्व माता भगिनींना न्याय देण्याचा प्रामाणिक प्रयत्न या महाराष्ट्र सरकारने केला आहे. या कर्जत जामखेड तालुक्याचे या योजनेचे अध्यक्ष आमचे नेते आदरणीय राम शिंदे साहेब आहेत. त्यांच्या माध्यमातून सर्व भगिनींना त्या ठिकाणी मानधन देण्याचा प्रामाणिक प्रयत्न या सरकारच्या माध्यमातून झाला आहे. आणि हे म्हणतात विकासावर बोला, तर विकासावरच होऊ जाऊ द्या. खऱ्या अर्थानं नगर परिषदेच्या कार्यकालामध्ये, 5 वर्षाच्या कार्यकालामध्ये या देशाचे लाडके पंतप्रधान आदरणीय मोदी साहेबांनी सुरू केलेली घरकुल योजना या जामखेड शहरामध्ये असणाऱ्या 7 वाड्यामध्ये सर्वाधिक घरकुल देण्याचं काम या योजनेच्या माध्यमातून मुख्यमंत्री आपले आमदार राम शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली नगराध्यक्ष असतील, नगरसेवक असतील, या सर्वांनी खऱ्या अर्थानं 1073 घरकुलं या जामखेड शहराच्या नगर परिषदच्या विकासा माध्यमातून केले आहेत. त्याचप्रमाणे जामखेडचा असणारा मुख्य रस्ता म्हणजे तपनेश्वर रस्ता 4.5 कोटी रुपये खर्च करून हा भव्य दिव्य रस्ता उभारला आहे. त्याचप्रमाणे मेन पेठेतला रस्ता असेल, बाजारतळाचे पिविंग ब्लॉक असतील, शहराचे अंतर्गत रस्ते असतील, त्याच्यानंतर तत्कालीन गृहमंत्री, विद्यमान पालकमंत्री यांच्या माध्यमातून म्हाडामध्ये केलेली वसाहत असेल, त्याचप्रमाणे जिथं सर्वसामान्यांना न्याय मिळतो असं न्यायालय असेल, त्याचप्रमाणे कोरोना काळात बोला म्हणते, कोरोना काळामध्ये काय केलं? अरे मी छाती ठोकपणे सांगतो, साहेबांच्या माध्यमातून रेमडेसिवीर इंजेक्शन माझ्या माध्यमातून साहेबांनी पुरवलेत, अनेकांचे जीव मी वाचवलेत, अनेकांचा जीव वाचवण्याचा प्रामाणिक प्रयत्न केलाय. आणि माझ्यासारख्या कार्यकर्त्यावर साहेबांचे मार्गदर्शन असेल, संस्कार असेल, भारतीय जनता पार्टीच्या विचारधारा असतील, त्या माध्यमातून ऑक्सिजन सिलेंडर देण्याचं काम मी या माध्यमातून केलेलं आहे. आणि तालुक्यात आरोग्यावर बोला, तालुक्यामध्ये आरोग्य केंद्र किती झाले आहेत? आरणगाव असेल, सोनेगाव असेल, शिऊर असेल, अनेक आरोग्य केंद्र या ठिकाणी साहेबांच्या माध्यमातून आरोग्यमंत्री असताना झालेले आहेत. जलसंधारणाची कामं आपल्या सर्वांना माहीतच आहेत. बंधारे भरपूर झालेले आहेत. किती विकासाची कामं सांगायची झालेली. आणि साहेब पुन्हा एकदा विधान परिषदेवर आमदार झाल्याच्या नंतर खऱ्या अर्थानं भारतीय जनता पार्टीने एका सालकराच्या मुलाला न्याय दिल्याच्या नंतर त्या ठिकाणी पाणी पुरवठा योजना जी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी मंजुरी दिली होती, त्याला पूर्ण करण्याचं काम राम शिंदे साहेबांनी लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून केलंय. तुम्ही गटगट योजना असाल, त्याचप्रमाणे आपल्या सर्वांचं श्रद्धास्थान असणारं नागेश्वराचं मंदिर असेल, 3 कोटी रुपयाचा निधी त्या ठिकाणी दिलेला आहे. त्याचप्रमाणे आपल्या अखंड हिंदुस्थानचं आराध्य दैवत, आपलं श्रद्धास्थान श्रीरामाचं मंदिर असेल, त्या जामखेडच्या मंदिराला सुद्धा साहेबांनी निधी दिलेला आहे. त्याचप्रमाणे लोहाराच्या देवीला दिलेला आहे, त्याचप्रमाणे खंडोबा मंदिराला दिलेला आहे. आणि या ठिकाणी मधुकर आबा आवर्जून सांगते, श्रीशैल्य मल्लिकार्जुन मंदिराला निधी साहेबांनी कोणाच्या शिफारशीवर दिला आहे? जे आज बोलतायत ना साहेबांनी निधी दिला नाही, साहेबांनी कोणाच्या म्हणण्यावर निधी दिला आहे, आबा हे विस्तृतपणे मांडतील. त्याचप्रमाणे माझ्या मुस्लिम बांधवासाठी ईदगाह मैदानाची संरक्षण भिंत असेल, शादीखाना असेल, त्याचप्रमाणे माझ्या सर्व बुद्ध बांधवांसाठी संविधान भवन असेल, असं आहे. त्याचप्रमाणे जामखेड शहरात होऊ घातलेलं मुंडे साहेबांचं सभागृह असेल, असे एक ना एक अनेक विकासाची कामं साहेबांच्या माध्यमातून झालेली आहेत. आणि हे बोलतात विकासावर बोला, अरे मी आहे ना विकासावर बोलायला, साहेबांची काय गरज त्या ठिकाणी. त्याचप्रमाणे 5 वर्षाचा कार्यकाळ होता नगर परिषदेचा, त्या कार्यकालामध्ये साहेबांनी सत्ता विरोधात गेलेली असताना सुद्धा सर्व समाजाला, सर्व घटकांना सोबत घेऊन सर्वांना नगराध्यक्ष असेल, उपनगराध्यक्ष असेल, कमिटीचे सभापतीपदी असेल, सर्वांना त्या ठिकाणी साहेबांनी सर्व समाजातील घटकांना त्या ठिकाणी पद देऊन मान सन्मानित केलेला आहे. असं एक उमदा आणि एक सर्वसमावेशक असणारं आपलं नेतृत्व आहे, ते म्हणजे आमदार राम शिंदे साहेब. या ठिकाणी मी फक्त विकासावरच बोलणार, अनेक वक्ते बोलले आहेत, अनेक वक्ते बोलणार आहेत. मी या ठिकाणी आपल्याला सर्वांना एकच नम्रतेची विनंती करणार आहे, येत्या 20 तारखेला माननीय आमदार राम शिंदे साहेब अनुक्रमांक 2 यांच्या समोरील कमळ चिन्हासमोरील बटन दाबून त्यांना भरघोस मताने आपण सर्वांनी विजयी करावं, असं मी आपल्या सर्वांना हात जोडून नम्रपूर्वक विनंती करणार आहे. आणि एकदा आपण सर्वजण भारतीय जनता पार्टीचा, राम शिंदे साहेब तुम आगे बढ़ो. धन्यवाद.
धन्यवाद.